घानवडच्या माजी उपसरपंच यांचा खून अनैतिक संबंधातून झाल्याचं स्पष्ट. घानवड तालुका खानापूर येथील माजी सरपंच बाबूराव चव्हाण हे बुलेटवरून गुरुवार दिनांक पाच रोजी दुपारी आपल्या शेतातील पोल्ट्री फार्मकडे निघाले होते. यावेळी गार्डी गावच्या जवळच गार्डी नेवरी रस्त्यावर चव्हाण यांच्या गळ्यावर धारदार शस्त्रानं वार करून खून करण्यात आला होता. यानंतर हल्लेखोर फसार झाले होते. या घटनेनंतर परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर पोलिसांनी एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले होते. हा खून मदने आणि थोरात यांनी केल्याचंही स्पष्ट झालं होतं. पोलीस त्यांचा शोध घेत होते. मिळालेल्या माहितीनुसार माजी उपसरपंच बापूराव चव्हाण यांचा खून अनैतिक संबंधातून झाल्याचं स्पष्ट झालंय. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आल्याची माहिती एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. या खून प्रकरणी यापूर्वीच एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेण्यात आलंय. विशाल बाळासो मदने वयवर्ष तेवीस, सचिन शिवाजी थोरात वयवर्ष पंचवीस, दोघेही राहणार घानवड तालुका खानापूर अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. त्यांच्या शोधासाठी निरीक्षक शिंदे यांनी सहाय्यक निरीक्षक सिकंदर वर्धन यांचं एक पथक तयार केलं होतं. पथक त्यांचा शोध घेत असताना पथकातील उदय साळुंखे यांना दोघेही संशयित पंढरपूर रस्त्यावरील सिद्धेवाडी येथील पुलाखाली येणार असल्याची माहिती मिळाली. पथकानं तिथं सापळा रचला होता. दोघेही तिथं आल्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आलं. दोघांकडेही कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी नातेवाईक महिलेशी असलेल्या अनैतिक संबंधाच्या कारणावरून चव्हाण यांचा खून केल्याची कबुली दिली. त्यांना अटक करून विटा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, विट्याचे निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनानं सहाय्यक निरीक्षक सिकंदर वर्धन, संजय पाटील, उदय साळुंके, हणमंत लोहार, प्रमोद साखरपे, हेमंत तांबेवाग, अमोल कराळे, उत्तम माळी, अक्षय जगदाळे, महेश देशमुख, महेश संकपाळ आदींच्या पथकानं कारवाई केली. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.